नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आज नाश्ता करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि त्यामुळे सगळ्यात सोपं काय तर पोहे. पोह्यांचे अनेक प्रकार होऊ शकतात. आतापर्यंत आपण बघितलेत की तुम्हाला मी दडपे पोहे दाखवले, पोपट पोहे दाखवले, फोडणीचे पोहे दाखवले. अजून पाच सहा प्रकारचे पोहे माझ्याकडे आहेत, तुम्हाला दाखवीन मी. तर त्यातलाच काही प्रकार आज करायचा विचार आहे. तुम्हाला माहिती आहे, माझं लहानपण पालगडला गेलं तर तिथे आम्हाला सकाळी कंपल्सरी बाराही महिने सकाळी नऊ वाजताना आम्हाला गुरगुट्या भात मिळायचा. म्हणजे काही लोकांच्या भाषेत आटवल, आमच्या भाषेमध्ये त्याला मऊ भात असं म्हणतात. तर तो मऊ भात, मेथकूट, पापड पोह्यांचा किंवा उडदाचा, मिरचीचं किंवा आंब्याचं लोणचं, दही किंवा लसणीचं तिखट असा जोरदार बेत असायचा. त्याची अजूनही आठवण येते. मंडळी, आता हे सगळं कालबाह्य झालेलं आहे. अजूनही कोणी खात असतील, नाही अशातला भाग नाही. पण जर तुम्ही गुहागरला गेलात तर गुहागरला योगीश्वरी म्हणून खानावळ आहे स्टँडच्या जवळ. तर तिथे जर सकाळी तुम्ही नाश्त्याला गेलात तर तुम्हाला हा गुरगुट्या भात आणि मेथकूट आणि बरोबर मिरचीचं लोणचं आणि वरती लोणकडं तूप असा भारी नाश्ता मिळेल, हे लक्षात ठेवा. तर शाळेत गेल्यानंतर दुपारी चार वाजताना परत आल्यानंतर मधल्या वेळेला काय खायचं? आता आमची आजी, तिला आम्ही आई म्हणायचो. म्हणजे गंमत बघा, आमच्या आजीला आम्ही आई म्हणायचो आणि आमच्या खऱ्या आईला आम्ही ताई म्हणायचो. त्याच्याबद्दल पुन्हा केव्हा तरी सांगेन. तर आमच्या आजीला आम्ही सांगायचो, आई आई भूक लागली. मग आमची आई सांगायची, थोडा वेळ थांब, आणि पाच मिनिटात हे पोह्यांचा प्रकार एक करून आणायची. त्यावेळेला आमच्याकडे काय साडेचार खंडीची शेती होती, त्यामुळे पोहे भरपूर, दूध दुभतं भरपूर, आणि त्यामुळे दही पोहे हा एक आमच्या आवडीचा प्रकार. तर हे दही पोहे चार प्रकारचे आमची आजी करायची, ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज मी नाश्त्याला आम्ही हे दही पोहे खाणार आहोत. तेव्हा आता तुम्हाला दाखवतो दही पोहे करण्याकरता आपल्याला लागणार आहेत हे पोहे. आता हे जाडे पोहे आहेत, हे मी धुवून ठेवलेले आहेत, लक्षात घ्या, हे मी धुवून ठेवलेत. हम्म त्यामुळे हे असे मऊ झालेले आहेत चांगले.
आता त्याच्या बरोबरीने दही पोहे म्हणजे दही, तर हे दही आहे, हे दही व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. हे बघा, हे गोड आहे, अति आंबट असेल तर जराशी आपण साखर घालून त्याला सारखं करायचं. त्यानंतर हा आहे मिरची आणि मिठाचा खरडा. या आहेत तळलेल्या सांडगे मिरच्या. आता या सांडगे मिरच्या तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की अत्यंत जाळ मोठा ठेवून कडकडीत तापवून तेल त्याच्यामध्ये या तळायच्या नाहीयेत, नाही तर काय होतं, हे वरून तळलं जातं आणि आतला मसाला जो आहे तो कच्चाच राहतो. तो मसाला देखील तळला गेला पाहिजे, याच्यासाठी हे मध्यम आचेवरती या मिरच्या तळायच्या आहेत. हे शेंगदाणे मी तळून घेतलेत. आता हे शेंगदाणे मी वरती सजावटीसाठी वापरणार आहे. आमची आजी शेंगदाणे वापरायची नाही, हे आमचा चौचालपणा आहे. हां, आणि ही आहे खारातली म्हणजे आमची फोडणीची मिरची, घरा घरी घातलेली फोडणीची मिरची, म्हणजे तुमच्या भाषेत किंवा कुणाच्या फोडणीच्या मिरचीचं लोणचं ज्याला म्हणतात ते, ते हे आहे. ही आहे साखर ही, आणि हे चवीपुरतं मीठ. तेव्हा आता आपण हे पोहे असेंबल कसे करायचे ते बघूया. आता हे जे पोहे आहेत हे पोहे आपल्याला कालवायचे, त्यासाठी आधी आपल्याला कालवण तयार करायचंय, म्हणजे दही, हे दही प्रिपेअर करायचंय. त्याच्यासाठी मी हे चार बाउलमध्ये हे दही समप्रमाणात काढून घेतलंय. आता सर्वात प्रथम आपल्याला खरडा मिरचीचे पोहे करायचे आहेत, तर त्याच्यासाठी हा जो खरडा आहे हा खरडा हा याच्यात घालायचा आहे. आता लक्षात घ्या, हा खरडा करताना <clears throat> आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर त्यामुळे मीठ जरासं सावधगिरीनेच घालायचं या पोह्यांमध्ये. आणि चव बॅलन्स करण्यासाठी ही जराशी साखर घालायची आहे. आता हा जो खरडा आहे हा खरडा व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे. आता हा खरडा घोटून घेतला, हे दही हे प्रिपेरेशन झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हे आपले पोहे घालणार आहोत. आता हे पोहे घालून हे व्यवस्थित कालवले.
की हा आपला तयार झालेला आहे पोह्यांचा, दही पोह्यांचा पहिला प्रकार खरडा पोहे. आता दुसऱ्या प्रकारामध्ये ही जी आपली मिरची आहे, ही मिरची आपण याच्यामध्ये घालायची आहे या पोह्यांमध्ये. परत लक्षात ठेवा, या मिरचीच्या लोणच्यामध्ये मीठ असतंय, त्यामुळे मीठ जास्त घालायची गरज नाही. दही बघायचं, दही जर आंबट असेल तर जराशी साखर घालायची, नाहीतर त्याच्यामध्ये साखर घालायची गरज नाही. आता हे कालवण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये हे आपण हे पोहे घालायचे आणि हे पोहे हे कालवायचे. हे बघा, हे अशा तऱ्हेने कालवले की आपले तयार फोडणीच्या मिरचीतले पोहे. आता तिसरा जो प्रकार आहे पोह्यांचा, हा तिसरा प्रकार म्हणजे या सांडगे मिरच्या. आता या सांडगे मिरच्या आपल्याला चुरडून घ्यायच्या आहेत. या बघा, ह्या अशा चुरडून घ्यायच्या. माझ्या मताने एवढी पुरे होईल. हे बघा, आता या सांडगे मिरचीमध्ये भरपूर मीठ असतंय, त्यामुळे मीठ घालताना विचार करायचा किंवा घालायचंच नाही. आता बघा, ही सांडगे मिरची या दह्यात घातलेली आहे आणि आता ही सांडगे मिरची दह्यात घातले, हे प्रिपरेशन केलं इथे सांडगे मिरची घालून. आणि आता याच्यामध्ये आपण हे पोहे घालणार आहोत आणि कालवून घ्यायचेत.
आता हे तयार आहेत आपले सांडगे मिरचीतले पोहे. आता शेवटचा प्रकार आपल्याला करायचा आहे तो म्हणजे तो गोड आहे. तर याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं बॅलन्स करण्यासाठी, आणि हे दही गोड करण्यासाठी याच्यामध्ये अडीच चमचे साखर घालायची आहे. आता ही साखर घालून हे व्यवस्थित घोटायचंय. हे व्यवस्थित आपल्याला घोटून घ्यायचं आहे. ही साखर याच्यामध्ये विरघळली, हे बघा ही साखर विरघळली आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे पोहे. हे बघा, आता तुम्ही बेळगावकडे गेलात कानडी मुलखामध्ये तर याच्यामध्ये थोडंसं दूध देखील घालतात या पोह्यांमध्ये. हे जे गोड पोहे आहेत याच्यामध्ये थोडंसं दूध देखील घातलं जातं. मी काही घातलेलं नाहीये, पण तुझ्यानं कोणाला घालायचं आहे ते घालू शकतात. तर आता हे आपले चार प्रकारचे पोहे तयार झालेले आहेत. आता याच्यावरती आपण हे शेंगदाणे घालणार आहोत. ज्यांना आतमध्ये आणखीन घालायचे ते घालू शकतात. मी आपले जरासे वरतून पेरलेले आहेत हे शेंगदाणे. क्रंचीनेस, हे तळलेले आहेत शेंगदाणे, त्यामुळे एक चांगला क्रंचीनेस ह्या पोह्यांना येतो आणि छान लागतात. तेव्हा मंडळी हे खायला तयार आहेत आपले हे चार प्रकारचे पोहे. आता आमची आजी हे विदिन अ मिनिट्स हे बनवायची आणि आम्हाला द्यायची आणि हे खायला अतिशय मजा येते. मंडळी, तुम्ही देखील हे पोह्यांचे प्रकार घरी करून पहा, त्याची चव घ्या, कसे झालेत ते मला कॉमेंट करून सांगा. आणि हो, नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.